असे खड्डे कोण थांबले?
काका बाजूला.
काढायला पाहिजे ना, थांबायला. याच्यात काय असते, जर शेवाळ तयार झालं तर गाड्या स्लिप होतात. यांच्यावर डोकं पडलं की खतमच आहे. इथे अशी व्यवस्था पालिकेचं नळ कसं कनेक्शन करून त्याला ड्रीप बसून घ्यायचं, मग पाणी घालायचं काम नाही. जेवढं सुंदर करता तेवढं करा. आता आम्ही जसे गावात करून राहिलो. एन सी कडे झाड आहे का डायरेक्ट?
करतात कॉन्ट्रॅक्टरशी दांडे साहेब शाल व पुष्पगुच्छ देऊन करतायत. ए संघाचे दमदार कार्यसम्राट धर्मवीर भाऊ संजू भाऊ आमदार गायकवाड साहेब आज या बसस्थानकाचे उद्घाटन प्रसंग.
छत्रपती
छत्रपती शिवाजी
उलट पकडलं तर
I'm serious. Yeah, I'm.
Santosh.
Buldhana S T डेपोमधील अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या या परिसराचं कॉन्क्रिटीकरणाचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. अतिशय दयनीय अवस्था या संपूर्ण एस टीच्या डेपोच्या आतमध्ये प्रवाशांची होत होती, कर्मचारी देखील होत होती. खूप मोठे मोठे खड्डे आहे आणि अनेक वर्षापासूनचं झालेलं डांबरीकरण, एस टीची झालेली पिछेहाट आणि एस टीचं उत्पन्नात झालेली घट आणि महामंडळ अडचणीत आल्यामुळे हे कामं होऊ शकले नाही. पण येथे दोन अडीच कोटी रुपयाचं कंक्रिटीकरण या ठिकाणी मंजूर केल्यानंतर आता हे काम स-, संपुष्टात आलं. आता कर्मचाऱ्यांकरता देखील एक अद्ययावत इमारत या ठिकाणी मागच्याच बजेटमध्ये ती मंजूर झाली आणि आफ्टर म्हणजे दिवाळीच्या नंतर या इमारतीचं काम स-, चालू होणार आहे. ती इमारतसुद्धा चांगल्या सुसज्ज अवस्थेमध्ये असणार आहे. कंडक्टरला, ड्रायव्हर लोकांना आराम करायकरता एक वे-, वे-, वेगळी व्यवस्था असणार आहे, महिलांची वेगळी व्यवस्था असणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना, अ, आपला, अ, वेळ घालवण्याकरता, वेळुंगळा घालवण्याकरता प्रोजेक्टर, अ, स्क्रीन वगैरे त्यामध्ये असणार आहे. एक चांगल्या प्रकारचा हा बसस्टँड या ठिकाणी उभं राहिल्यानंतर प्रवाशांची गैरसोय होणार नाही. प्रवाशांना थंडीमध्ये, उन्हामध्ये, पावसामध्ये देखील थांबण्याकरता ती इमारत सगळ्या गोष्टीच्या मध्ये अडचणी दूर करून एक सुंदर अशी इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे.